नमस्कार, आम्ही लाखेवाडीचे ग्रामस्थ. सर्वप्रथम या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार दत्तामामा भरणे यांचे आभार मानतो. त्यांच्या माध्यमातून या गावासाठी एकोणचाळीस कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. तरी अ, या निधीमध्ये या गावातील रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, रेडा ते लाखेवाडी आणि लाखेवाडी ते चाकाटी रस्ता हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित रस्ता होता. हा रस्ता मामांच्या माध्यमातून झाला. त्याचप्रमाणे क- नीरा भीमा कारखाना ते लाखेवाडी चौफुला आणि चौफुला ते पिठेवाडी रस्ता, सभामंडप असतील. या गावचे ग्रामदेवता भवानी माता मंदिर, या मंदिरासाठी सुशोभीकरणासाठी मामांच्या माध्यमातून खूप सारा निधी भेटलेला आहे. त्याचबरोबर मंदिराच्या अंतर्गत रस्ते असतील, वृक्षारोपण असेल, वॉल कंपाऊंड असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गावाची जल जलजीवन योजना, हे या योजनेसाठी मामा.